नमस्कार माझ्या भावांनो आणि शिवकन्याच्या बहिणींनो, आपल्या सगळ्यांना होळीच्या पिचकारी भरून भावांनो आणि बहिणींनो, होळीच्या दिवशी घालण्यासाठी लागणारे फाटके तुटके जुने पुराणे कपडे आमच्याकडे भाड्याने मिळेल आणि एक दिवसाचा चार्ज आहे फक्त नऊशे नव्याण्णव रुपये.
रंगीबेरंगी शुभेच्छा. आणि विकत पाहिजे असाल तर फक्त नव्याण्णव रुपये.
भावांनो आणि बहिणींनो, खास आपण सुरतहून होलसेलमध्ये तीन ट्रक हा फाटक्या कपड्यांचा स्टॉक मागितला होता, फक्त एवढा शिल्लक आहे, बाकीचा सगळा विकला गेलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला जर ऑर्डर करायची असेल तर पटापट ऑर्डर करा. एकसष्ट बासष्ट सटासष्ट या नंबरवर ऑर्डर करा पटापट. आणि हो भावांनो आणि बहिणींनो, हा होळीचा सण वर्षातून फक्त एक दिवस येतो, त्याच्यामुळं आपल्या मनात जर कोणाविषयी काही राग असेल, हेवा देवा मत्सर असेल तर सगळं विसरून जा आणि सगळ्यांना रंग लावा. ही होळी, ही रंगपंचमी आनंदात साजरी करा.
सोनूज पप्पा, पण तुम्हाला शेजारणीला कलर तर लावून दाखवा.
काय ग? मी लावणार आहे भाऊ, एकदाच होळी येते.
हा, तुम्ही लावून तर दाखवा मला.
काय करशील? काय करशील तू?
अहो ती तुम्हाला कलर लावून लाल करन, मी तुला बिना कलरचीच लाल करन.
हा, आणि तरी बी म्या लावलास तर मग
लावून तर दाखवा मला.
काय करशील तू?
अहो लावून दाखवा, मी माझं नावच बदलून ठेवन.
नाही नाही, तो नाव चांगलं आहे, शिवकन्या चांगलं नाव आहे. हा, आपल्याला नाही बदलायचं, मी बी काही कलर लावल्याशिवाय राहत नाही.
आणि मित्रांनो, सगळ्यांना कलर लावा तुम्ही.